येऊन आज काय निर्णय घेतलाय नाही निश्चितच गेले दीड वर्ष झालं की पाण्याचा प्रश्न खूप गंभीर बनलेला आहे आम्ही सुद्धा विचार करतो आज होईल उद्या होईल परवा होईल परंतु सगळ्या बाबतीमध्ये आम्ही चर्चा केली शिडकोला वारंवार पत्र व्यवहार केलं परंतु शिडको कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचा प्रश्न सोडून दिसत नाही खऱ्या अर्थाने सिडको हे नवी मुंबई शहर वसवलेलं आहे परंतु पाण्याचा मूलभूत प्रश्नसुद्धा त्यांनी सोडवलेला नाही दोन हजार दहा साली करंजाडे वसायती सुरुवात झाली वसायला आज दोन हजार चोवीस चौदा वर्ष सुद्धा पाण्याचा प्रश्न तरी सोडवलेला नाही आज आमच्या करंजाडे वस वस्तीला पाहिला पण तर वीस एम एल टीची गरज आहे परंतु पाच एम एल टी तर एम बी आर आहे आणि तो दिवसा चोवीस तास ते छत्तीस तासातून जर का तो भरत असेल तर त्यावर तुम्ही विचार करा किती गंभीर परिस्थिती आज आमच्या महिला भगिनी इथं आल्या आहेत त्यांनी त्याचे व्यथा आहेत आणि हा सर्व विचार करून आम्ही एकच विचार केला की आता संपूर्ण करंजाई वसाई एकत्र येऊया कुठलाही पक्ष संघ बाजूला ठेवून तर नागरिक म्हणून आम्ही आता हा लढा लढा तयार झालेले आहेत आणि आम्ही उद्या शिडको येथे जाणार आहोत त्यांना सांगणार होत्या दहा दिवसामध्ये प्रश्न नाही सुटला तर आम्ही शिडको किंवा आम्ही मोर्चाचं आयोजन करणार आहोत आणि तो मोर्चा न भूतो न भविष्य तो असेल कारण आमच्या मूलभूत गरजांसाठी आता प्रश्न निर्माण झालेला आहे आणि आता संपूर्ण आपण पहिला असेल रविवारचा दिवस सकाळी दहा वाजताची मिटिंग होती खऱ्या अर्थाने आमची इथं नोकरदार आहे व्यावसायिक आहे हा रविवारी त्याचा एक आराम करण्याचा दिवस असतो किंवा कुटुंबासाठी देण्याचा दिवस असतो पण कुटुंब जर दुःखी आहे महिला आमच्या दुःखी आहेत म्हणून आज तुम्ही पाहिजे चार पाचशे लोक इथं जमलेले आहेत याच्यावरनं विचार करा की कि ती किती तीव्रता आहे आणि जो मोर्चा असेल जो भूतळ भविष्य तो असेल आता आमचा प्रश्न सोडण्यासाठी आम्ही सगळे करंजीय हो, सज्ज झालो हा अगोदर तुम्ही काही प्रयत्न केले होते का पाण्यासाठी आम्ही वारंवार पत्र दिलेले आहेत वारंवार सांगितलं आहे की पंप खराब झालेला आहे तो पंप दुरुस्त होतो आहे वरची लाईन चालू होते हेटवण्याचा पाणी लिहायचा येईल त्याचा येईल फक्त उत्तर दिलं वाईट सगळ्यात गोष्ट सांगा तुम्हाला ज्या वेळेस आमचे बंधू आमच्या भगिनी पाणी टँकरसाठी त्याला फोन करतात त्यांचे फोनसुद्धा ब्लॉक केलेले म्हणजे एक अधिकारी तेवढा मुजोर आहे का त्याने आमच्या एका बांधवाला शिवी दिली त्याच्यावर एन सी पण झाले म्हणजे मुजोरी किती ही मोजोरी उतरण्यासाठी आता नागरिक जागृत झालेला आहे आणि महिला जो होतोय तो दूर करण्यासाठी आता आम्ही सगळे सज्ज झाले टँकर सुद्धा पाण्याचे मिळत नाही त्यावरून पाण्याची किती भीषणता आहे हे दिसून येते आणि आपण आता जे चार दिवसांनी किंवा दहा तारखेपर्यंत मोर्चा काढणार आहेत यात किती लोक अंदाजे सामील होतील निश्चितच आम्ही जनजागृती करणार आहोत किमान दहा हजार लोक जमू शकतील अशी तयारी आमची आता कारण का कारण प्रत्येकाच्या घरातला प्रश्न आहे ना तो कुठला असा सार्वजनिक प्रश्न आहे हा वैयक्तिक प्रश्न झाला आता पाणी प्रश्न हा वैयक्तिक प्रत्येक फ्लॅटमध्ये प्रत्येक बिल्डिंग मध्ये फक्त पाणी येत नाही हा तर त्रास आहेच पुन्हा जेव्हा टँकर मागवतात ते टँकरचं बिल भरावं लागतो म्हणजे आर्थिक सामाजिक सगळं आणि वैयक्तिक तो त्रास होतो आज आमच्या भगिनी सांगितलं मुला की मुलांनी एक ड्रास पाणी जरी चढलं तरी आम्ही त्याला मारतो का तर पाणी जपून घ्यावं लागतं म्हणजे आपण कुठेतरी आमची दुष्काळी भागात राहतो की काय अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे आणि म्हणून जागरूक नागरिक दहा ते पंधरा हजार लोक आम्ही जमणार आणि मोर्चा काढणार आहोत आणि हे शिरकोणी आता तरी डोळे उघडावेत कारण कारण त्याला वाटतं की हे शहरी नागरिक आहेत हे नोकरदार आहेत हे याचा काम धंदा बघतील का आमच्याशी बांडतील पण आता आम्ही लोकशाहीच्या माध्यमातून सदक्षिर मार्गाने तयार चालू बरेचसे नागरिक वैयक्तिकरित्या पाणी प्रश्न सोडवत असतील किंवा विविध पक्ष असतील विविध संघटना असतील हे आपापल्या वैयक्तिकरित्या प्रा पाणी प्रश्न सोडवत असतील आज आपण या ठिकाणी एकत्र एक आलेला आहात तर या ही जी, जी, जी सभा झाली या सभेतून सर्वांनी राजकीय चपला बा बाजूला काढून सर्वांनी एकत्र येऊन मोठा लढा उभारावा यासाठी आपण काय आवाहन कराल निश्चितच माझं करंजाडीवासियांना एक विनंती आहे की हा लढा आपला आहे आप हा कुठल्या ना पक्षाचा ना कुठल्या संघटनेचा ना कुठल्या लोकप्रतिनिधीचा हा चिडको प्रशासनाच्या विरुद्ध आपला जो लढा आहे आपल्या न्याय हक्कासाठी त्यामुळे सर्व पक्षांच्या चपला बाजूला ठेवून एक व्यासपीठाने गेले कारण पक्ष आला का ह्या पक्षाने आला का तो पक्ष येत आहे तो ह्या संघटनेला का ती संघटना येत आहे म्हणून आम्ही हा विचार केला आहे हा करंजाडे शहराच्या वतीने नागरिकांना विनंती आहे की येणारा जो आम्ही मोर्चा त्या सगळे सहभागी किंवा ज्याला पुलाचा प्रयत्न करू द्या आम्हाला प्रश्न सुटले पाहिजेत पण सर्वांनी एकत्र येऊन नागरिक म्हणून आपण प्रश्न सुटू विनंती करंजाडे वसियाला सध्या फक्त आपण पाणी प्रश्नावर लढत आहात करंजाडे वसाहत ही अनेक स समस्यांनी ग्रस्त आहे रस्त्यांचं काम आत्ता चालू झालेलं आहे गार्डन नाही आहेत काही सुविधा नाहीयेत तर या संदर्भात आपण पुढे काही पाठपुरावा करणार आहात का निश्चितच करंजाडे खेड्यापासून आम्हाला सुरुवात करायची कर आहे कारण इथे शहर आहे असं कुठं पुढे वाटत नाही खेडा तू शहरापर्यंत आम्हाला पोचवण्यासाठी म्हणजे सिडकेचं जे सिडकोचं स्वप्न आहे की नवी बहीणबाई म्हणजे सिडको ही शहराचे शिल्पकार त्यांना आम्ही मदत करण्यासाठी करंजाडे खेडे तू कर शहरपर्यंत आम्ही काम करतो आपण करंजाडेमध्ये राहत आहे बऱ्याच जणांनी पाण्यामुळे ही वसाहत सोडून फ्लॅट विकून दुसरीकडे राहायला गेले तर पाणी निश्चित हीच परिस्थिती आहे म्हणजे आता प्रत्येकजण कंटाळलेला आहे म्हणजे आम्ही नोकरी नो, कारण माझ्या करंधाडे शहरामध्ये जेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देशाच्या कानाकोपऱ्यातून जी लोकं राहिलेले आहेत तिथे नोकरी आणि व्यवसायासाठी आलेले आहेत त्यामुळे आणि ते करंधाडे हा काय कुठल्या ग्रामपंचायत हद्दीत नाही आहे हे शिडकोमध्ये शिडकोचा नोड आहे आणि शिडकोची जबाबदारी आहे की आम्ही ज्या पायाभूत सुविधा हे पूर्णचं काम त्यांचे आणि म्हणून आम्ही मोर्चा जो काढलाय तो जाब मोर्चा काढला जाब विचारलाच आम्ही त्या तुम्ही आम्हाला जे वचन दिलं होतं आम्ही ज्यावेळी इथे फ्लॅट घेतलं त्यावेळी आम्हाला सुविधा तुम्ही दिल्या त्याचे तुम्ही पैसे किती पटीने घेतलेले आमच्याकडनं आणि तर तो तुम्ही देत नाही म्हणून जाब मोर्चा आम्ही काढला अधिकाऱ्यांनी जे शिविगाळ केली त्याच्याविरोधात एन सी दाखल आहे तर त्याच्यावर कारवाईसाठी काय प्रयत्न करणार निश्चितच मला तर आजच समजलं की अशी घटना घडली त्यामुळे उद्या जाऊन मेमडींकडे तो किंवा कर्मचारी का त्याची तो असं का वागतोय तो का नोकरीमध्ये तो ह्या पोस्टमध्ये राहता कामाने याच्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू कारण नो अधिकारी ह्या नोकर आहेत ते विसरले आहेत सिडकोचे अधिकारी हे नोकर आहेत हे विसरले आहेत ते मालक झालेले आहेत त्यांना पुन्हा नोकर करण्यासाठी आम्ही जाणार साठी नाहीये आणि जे सिडकोचे टँकर साठी सरोदे साहेबांचा सा नंबर आम्हाला दिला गेलाय सरोदे साहेबांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याकडनं घ्या शुक्रवारपासून माझ्या सोसायटीला टँकर नाही आज मी चार हजार रुपये इथे यायचे आणि चार हजार रुपये देऊन एक टँकर मी मागवलाय माझं फक्त इतका हे आहे की आम्हाला एक प्लॅटफॉर्म द्या की जिथे आमचा टँकरचा प्रश्न खरंच सोडव आम्ही भीक मागण्यामध्ये माझा इंटरेस्ट नाही आहे मी भिंक हे नाही आहे पण आता आमच्या टाकीमध्ये फ्लॅट मध्ये ज्यांच्याकडे छोटी छोटी बाळ आहेत काय करायचं ते आयात त्यांनी काय करायचं मी एकटी राहते माझ्या माझा माझ्या घरात कमी लोक आहेत मी कशीही सर्वाईव्ह करेन पण ज्यांच्या घरात चार लोक आहेत म्हातारे लोक आहेत आजारी लोक आहेत त्यांनी कसं सर्वाईव्ह करायचं आम्हाला कुठल्याही पद्धतीचा रिवर्ड दिला जात नाही की तुम्हाला मिळेल मिळणार नाही देणार नाही काहीही करा पण आम्हाला एक रिवर्ड द्या आम्ही काय बिल मागतो आहे का आम्ही हंड्रेड पर्सेंट पाण्याचं बिल भरतोय एक दिवस असा नाही आहे की आम्ही जंप केलेलं आहे बिल बिफोर ड्यू डेट आणि हे जे आता ज्या मोटरी लागल्या आहेत ज्या आम्हाला लावाव्या लागल्या आहेत इच्छेविरुद्ध त्याचं वेगळं इलेक्ट्रिसिटी बिल भरतं एक चे, साहा माझे चोवीस युनिट आहेत सोसायटीचे मी सहा हजार रुपये इलेक्ट्रिसिटी बिल चोवीस युनिट म्हणजे किती मल्टिपल मध्ये आम्ही खर्च आज आमच्या सोसायटीमध्ये साहेब पैसे नाही आहेत आमचे बरेचसे वेगळे विषय आहेत जे मी इथे मांडत नाही त्याच्यासाठी आम्हाला खूप पैसा आहे आम्ही कुठून कसं करायचं सरोग्यांचं नाव तिथे दिलं गेलंय की व्यक्ती पाण्याच्या टँकर संबंधित आमच्या समस्या सोडवणार मग ही व्यक्ती सोडवते का किती जणांचे प्रश्न सरोदे साहेबांनी सोडवले आता आपण जे म्हणतोय की दहा दिवसानंतर आपला प्रश्न सुटेल किंवा सुटणार नाही पण त्या दहा दिवसांमध्ये आमचं सर्वायवल काय आहे साहेब आम्हाला प्लॅटफॉर्म सुटले आम्हाला ह्याच्यावर आज आता तुम्ही दोन तासाने सांगा की हा नंबर आहे इथे कॉन्टॅक्ट करा तुम्हाला दोन दिवस थांबावं लागेल पण टँकर मिळेल आज शुक्रवार पासून मी सगळे तुम्हाला मेसेज दाखवतो कुठे कुठे गेलेले नाहीये कुठे कुठे भीक नाही आमचा ना आत्मसन्मान ह्याच्यामध्ये चुरडला गेलाय वी आर नॉट आम्ही मतदार आहोत ना हे मॅडम हे प्रायव्हेट टँकर आम्ही मतदार आहोत आम्ही राजा काहीतरी त्यांच्या मागायची आम्ही लोक लोकप्रतिनिधींकडे

झोन वन पाणी कधी येणार झोन वन पाणी कधी झोन वन भिकारी आहे झोन वन मध्ये आम्ही टॅक्स पेअर आहोत प्लस आम्ही मतदार आहोत आमचा रिस्पेक्ट कॅरी केला पाहिजे <laughs> वी आर नॉट बॉन टू म्हणतात म्हणून त्यांच्या शब्दाला मी मान देते पण माझा स्वतःचा असं आहे हे आंदोलन आंदोलन काय नाही सिडकोला कोटातच खेचलं पाहिजे त्यांनी आणि यांना साहेब म्हणायचं आता तुम्ही म्हणताय ना साहेब की इथे कुठला वेगळा प्रश्न नाही काढला पाहिजे पण मी एक सगळ्यांना माहीत असेल काल काय नाटक झालं या मीटिंग संदर्भात एका माहिती दिली पाणी या कोणाचाही वैयक्तिक प्रश्न नाही ह्या पक्षाला पाणी लागतं आणि त्या पक्षाला पाणी लागतं ह्या संघटनेला लागतं आणि त्या संघटनेला ला ला लागत नाही असं होत नाही हा प्रत्येक नागरिकाचा प्रश्न जेव्हा ह्या मीटिंग साठी स्प्रेड करण्यासाठी टाकण्यात आलं तेव्हा ते मेसेज डिलीट केले गेले आणि त्यांना हे टाकलाच आहे म्हणायचं आम्ही सगळे जण आपण सगळ्यांनी आम्हाला कुठलं प्लॅटफॉर्म नाही कोणी आम्हाला सपोर्ट करत नाही यांच्या बिल्डिंगला पाणी, ए, पाणी ए, एक थेंब येत नाही एक थेंब आता आमच्यासारख्या बिल्डिंग बोरिंग नाही नाही कुठे जायचं घरात अन्न नसेल तर हॉटेलमध्ये जाऊन खाऊ कपडे नसतील तर कोणाचे दुसऱ्याचे घालू पैसे नसतील तर उधार मागू पाणी काय करायचं रात्री साडे बारा कधीही कोणाचे पैसे ठेवलेले नाही आम्ही बिल थकवलेले नाही आम्ही रेग्युलर टॅक्स पेअर आहोत आमचं ते म्हणून साहेब माझं असं म्हणणं की हे आठ दहा दिवस हे दोन हजार एकोणीस पासूनच प्रकरण आहे हे आजचं नाहीये जयसंभव मधले जर इथे कोण असतील तर त्यांना माहीत असेल की दोन हजार एकोणीस पासून हे प्रकरण चालू झालंय पाण्याचं तेव्हा जयसंभव मधनं मोर्चे वरचे पण गेलेले होते सेक्टर सहा ते जाऊ आता देशा काढ जे अधिकारी होते त्यांनी सांगितलं आम्ही चौडीस जणी गेलो होतो तर एवढ्या जणांनी येऊन उपयोग नाहीये भरपूर जण आला तर त्याचा एक त्याची तीव्रता जाणवेल त्यामुळे आता सरांनी जसं सांगितलं की आपल्याला सिडको ऑफिसमध्ये जायचं आहे तर मला असं वाटतं आता इकडे जेवढे पुरुष मंडळी जमलेले आहेत त्यांच्या घरातली एक स्त्री प्रत्येकाच्या घरातली एक स्त्री जर आली म्हणजे तुम्ही पण या त्यांनाही येऊ द्या का तिकडे जर आपण जेव्हा लेटर द्यायला जाऊ ना तेव्हाच त्यांना कळू द्या की कि किती किती आम्हाला हा याचा त्रास होतो आहे ते प्रत्येक घरातली एक स्त्री व तिच्याबरोबर तिच्या दोन मैत्रिणी असा करून आपला हा फॉर्म वाढेल कारण सरांनी सांगितलं की दररोज आपण सात ते दहा सात ते अकरा जायचं आहे सगळ्यांकडे आपल्याला एक संघटन तयार करायचं आहे पण आपणच ठरवलं इथे बसलेल्या कारण इकडे आले त्यांना जाणवतंही ती हा प्रश्न किती तीव्र आहे तो त्यामुळे ही विनंती आहे की आता आम्ही इथे फक्त पाच सहा जणी आहोत असं नको प्रत्येकाच्या घरात काम आहेत आम्हालाही घरी कामं आहेत पण ते कामं करण्यासाठी पाण्याची गरज आहे तेच जर नसेल तर आम्ही काय करणार आहोत त्यामुळे तुम्हा सगळ्या बांधवांना विनंती आहे की तुमच्या घरातली एक स्त्रीला तरी नक्की पाठवा तिकडे तुम्ही पण या सगळ्यांनी येऊया लेटर देताना जर आपली मेजॉरिटी दिसली ना तर त्याच्यानंतर त्यांना कळेल की ह्या आपण ज्या मोर्चा काढू तेव्हा काय स्वरूप असणार आहे ते जाणवेल त्यामुळे ही म्हणजे आमची अशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर इनिशिएटिव्ह घेतलं तुम्ही तुमच्या घरातल्या स्त्रियांना जर पुढे पाठवलं तर ते जास्त बरं पडेल तर स्वतःहून थोडा येण्यासाठी हे करतात की नाही आमची कामं आहेत आम्हाला हे आहेत ते, ते सगळ्यांना असतं पण पाणी महत्वाचं आहे पाणी अलथात कामं होतील सगळं होतील